नमस्कार मंडळी, आज पुन्हा एक नवीन कहाणी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. चला तर सुरू करूया. आजचे शीर्षक आहे खारीचा वाटा. रामाच्या मंदिरात प्रवचन सुरू होतं. कीर्तनकार बुवा सत्तरी उलटलेले, मोठ्या आत्मीयतेनं आणि रसाळ वाणीत श्रीरामाची कथा सांगत होते. प्रवचन सप्ताहातला आज पाचवा दिवस होता. प्रवचन ऐकायला रोज लोक गर्दी करत होते. मन लावून प्रवचन ऐकायचे, मान डोलवायचे आणि जय श्रीराम म्हणत जाताना दक्षिणापेटीत पैसे टाकायचे. कुणी पन्नासची नोट टाकायचे तर कुणी शंभराची. कुणी कीर्तनकार बुवांसाठी फुलांचा मोठा हारही घेऊन यायचे. मंदिराशेजारी राहणारी एक म्हातारी प्रवचनाला रोज येत होती. दिवसभर चार घरची कामं करून स्वतःचं पोट भरायची. घर जवळच असल्यानं प्रवचनाला सगळ्यात आधी हजर असायची. येताना घरातून एक तांब्या पाणी भरून आणायची आणि कीर्तनकार बुवांच्या समोर ठेवायची. मग कीर्तन करता करता बुवा त्यातलं पाणी प्यायचे. असं रोज चाललं होतं. आजच्या प्रवचनात बुवांनी श्रीरामाला सेतू बांधण्यात मदत करणाऱ्या खारीची गोष्ट घेतली होती. लोक तल्लीन होऊन ऐकत होते. म्हातारीच्या मनात मात्र आज चलबिचल होती. प्रवचन संपताना लोक रोज दक्षिणापेटीत पैसे टाकतात हे ती बघत होती. आपण गरीब आहोत, आपण दक्षिणा टाकू शकत नाही याचं तिला वाईट वाटत होतं. बुवांसाठी इतरांसारखा हार सुद्धा आणू शकत नाही याची तिला लाजही वाटत होती. प्रभू श्रीरामाची सेवा करण्यात आपण कमी पडतोय याचं तिला खूप दुःख होतं. याच विचारात मग्न असल्यानं आज तिचं कथेकडेही लक्ष नव्हतं. आजूबाजूचे सगळे लोक दानाचं पुण्य कमावून समाधानी दिसतायत, आपण मात्र कमनशिबी असं तिला वाटत होतं. इतक्यात कथा सांगता सांगता अचानक कीर्तनकार बुवांना मोठा ठसका लागला. समोर बसलेल्या श्रोत्यांमध्ये चुळबुळ सुरू झाली. तीन चार जण उठून बुवांकडे धावले. म्हातारीलाही काहीतरी करावंसं वाटलं, पण ती जागेवरून उठेपर्यंत बुवांनी शेजारी ठेवलेला पाण्याचा तांब्या उचलला आणि पाण्याचे तीन चार घोट घेतले. ठसका थांबला. बुवांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य तरळलं. श्रोत्यांनी सुटकेचा निवास सोडला आणि सगळ्यात मागं बसलेली म्हातारी पदर तोंडाला लावून खुदकन हसली.
तिनं भरून ठेवलेल्या पाण्याच्या तांब्याची किंमत या प्रसंगी लाख मोलाची होती. हीच तिची सेवा होती, हीच तिची खरी दक्षिणा होती. म्हातारीच्या चेहऱ्यावर समाधान पसरलं आणि कीर्तनकार बुवा खारीच्या वाट्याची गोष्ट पुढं सांगू लागले. कीर्तनकार बुवांनी पुन्हा गोष्टीचा धागा पकडला आणि सांगू लागले की खारीची गोष्ट सांगताना आपल्याला समजते की श्रीरामांनी खारीचे योगदानही मान्य केले होते. खारीने आपल्या लहानशा कणाने सेतू बांधण्याच्या कार्यात मदत केली होती. प्रभू श्रीरामांना खारीचे लहानसे योगदानही मोठे वाटले. त्या खारीच्या कार्याने सेतूच्या बांधणीला महत्त्वाचे योगदान मिळाले होते. म्हातारीच्या चेहऱ्यावर एक शांत आणि समाधानी हास्य तरळले. तिला आज समजले होते की प्रत्येकाच्या सेवेला आपलेच महत्त्व आहे, मग ती कितीही लहान असताना का असेना. ती म्हातारी आपल्या आयुष्यातील छोट्या छोट्या गोष्टींनीच प्रभू श्रीरामाची सेवा करत होती. तिची सेवा म्हणजे दररोज पाण्याचा तांबा भरून आणणे आणि त्यातून कीर्तनकार बुवांना पाणी पाजणे. तिच्या या छोट्याशा सेवेनेच तिला समाधान लाभले होते. लोकांच्या गडबडीत आणि बुवांच्या प्रवचनातही म्हातारीच्या मनात शांती पसरली होती. तिच्या या सेवेला आता एक नवा अर्थ मिळाला होता. तिच्या चेहऱ्यावरील ते समाधान बघून बुवा तिच्याकडे पाहून हसले आणि म्हणाले, खरंच प्रभू श्रीरामाच्या कार्यात खारीचा वाटा महत्त्वाचा होता. तसाच प्रत्येकाच्या छोट्याशा कार्याचा मोठा अर्थ आहे. प्रत्येक सेवेला आपले महत्त्व असते. आपण सर्वांनी आपल्या सेवेचा आनंद घेऊन प्रभूच्या कार्यात योगदान द्यावे. म्हातारीच्या मनात आता कोणतीही खंत नव्हती. ती आपले काम तसंच चालू ठेवणार होती. आपल्या छोट्याशा योगदानाने प्रभू श्रीरामाची सेवा करत राहणार होती. तिचे मन आता तृप्त झाले होते, कारण तिला समजले होते की तिचा खारीचा वाटाही प्रभूंच्या दृष्टीने लाख मोलाचा आहे. तिच्या चेहऱ्यावरच्या समाधानाची चमक बघून इतर श्रोत्यांनीही तिच्याकडे बघून हसले आणि तिला तिच्या सेवेचे महत्त्व ओळखले आणि तिच्या कार्याला मनापासून मान्यता दिली. त्या दिवसांनंतर म्हातारीने नेहमीप्रमाणे पाण्याचा तांब्या भरून आणण्याचे काम चालू ठेवले. मंडळी, ही कहाणी तुम्हाला नक्कीच आवडली असेल याची मला खात्री आहे. चला तर Storywala Bhadrawatikar nitin या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले अभिप्राय कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढील कहाणीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय.